विमानामध्ये होते. साहजिकच बारामतीमधील किंवा आसपासच्या मोठ्या प्रमाणाचे कार्यकर्ते आहेत ते सध्या विमानतळ जिथे घटना झालेली आहे तिथे विमान खऱ्या अर्थाने पूर्णतः विमानाने पेट घेतलेला आहे. अग्निशमन दलाच्या गाड्यांनी खऱ्या अर्थाने ते विझवलेलं आहे, परंतु पूर्णतः विमान हे पूर्णतः जळून खाक झालेले पाहायला मिळत आहे. आणि आज सकाळी खऱ्या अर्थाने दादा हे 9 वाजता बारामतीमध्ये येणार होते आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने सभा होत्या. मात्र संपूर्ण राज्यभरात ही आज ही परिस्थिती उद्भवलेली आहे, कारण त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार होते असं खरं एक माहिती मिळत आहे. एकंदरीतच आज सकाळपासून कार्यकर्त्यांची सद्यस्थिती मोठ्या प्रमाणावरती जे विमान करत झालेलं आहे किंवा विमान पेट घेतलेलं आहे, येथे गर्दी झालेली आहे आणि कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणात जे कार्यकर्ते आहेत ते येथे आलेले आहेत. साहजिकच पोलिसांकडून किंवा अग्निशमन दलाकडून जे विमान पूर्णतः पेट घेतलेलं आहे ते विझवले देखील जात आहे.
तर बारामतीत लँडिंग दरम्यान अजित पवारांच्या विमानाला मोठा अपघात झालेला आहे. अपघाताच्या ठिकाणची ही दृश्य आपण पाहतोय. अत्यंत मोठा असा हा अपघात लँडिंग दरम्यान झालेला. विमान अपघातात अजित पवार गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येते. अपघात स्थळाची ही दृश्य आपण पाहतोय. विमान ज्या ठिकाणी कोसळलं त्या ठिकाणची ही थेट दृश्य.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला अपघात झालाय. मुंबईमधून ते बारामती जाण्यासाठी निघाले होते आणि अजित पवार यांचं हे विमान बारामतीजवळच दुर्घटनाग्रस्त झालंय. या विमानात इतरही काही जण होते, ते देखील जखमी असल्याची माहिती आहे. तर जी माहिती समोर आली त्यानुसार अजित पवार हे देखील गंभीर जखमी असल्याचं कळतंय.
बारामतीत ज्या शेतात हे विमान कोसळलं, तांत्रिक कारणामुळे हा अपघात झाला. नेमकं काय घडलं याची आत्ता तरी स्पष्टता नाही. मात्र आत्ताच्या घडीची ही सगळ्यात मोठी बातमी, अजित पवारांच्या विमानाला मोठा अपघात झालाय. विमानतळाजवळ
खरंच झालेले आहे. आपण त्या घटनास्थळावरती आपण आहोत, पाहू शकता की आपण मोठ्या प्रमाणात जी पोलिसांची फौज देखील येथे दाखल झालेली आहे. विमान हे पूर्णतः जळून खाक झालेलं आहे. एकंदरीतच अग्निशमन दलाकडून देखील जे विमानाने पूर्णतः पेट घेतलेला आहे ते विझवण्याचं काम चालू आहे. एकंदरीतच सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार हे सभेला येणार होते, मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार या विमानामध्ये होते अशी माहिती मिळते आहे. एकंदरीतच बारामतीमधील जे कार्यकर्ते आहेत ते मोठ्या प्रमाणावरती विमानतळावरती दाखल झालेले आहेत. खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आपण पाहू शकता की कार्यकर्त्यांनी अगदी विमानतळाचा पूर्ण भाग गर्दी झालेली आहे आणि पोलीस प्रशासन देखील कार्यकर्त्यांना जे घटना झालेली आहे किंवा विमान पूर्णतः जळून खाक झालेले आहे त्यापासून दूर करण्याचा एकंदरीत प्रयत्न करत आहे.
घटनास्थळावरून सद्यस्थितीतली ही परिस्थिती पाहावयास मिळत आहे आणि पोलीस पूर्णतः परिस्थिती जी गर्दी झालेली आहे ही नियंत्रण आणण्याचा सद्यस्थितीतला हा प्रयत्न करत आहेत. खऱ्या अर्थाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आज सकाळी 9:30 वाजता सभा होती आणि 3 सभा होत्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने उपमुख्यमंत्री अजित पवार या विमानामध्ये आहेत असं माहिती कळते. एकंदरीतच आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणावरती जे कार्यकर्ते आहेत ते बारामती विमानतळ आहे ते जमण्यास सुरुवात झालेली आहे आणि आपण पाहू शकता की घटनास्थळावरती जे विमान आहे ते पूर्णतः जळून खाक झालेलं आहे आणि जे अग्निशामन नियंत्रण आहे यांच्याकडून पूर्णतः जी आग विझवण्याचा प्रयत्न केला जात आहे. परंतु एकंदरीत संपूर्ण बारामती किंवा आसपासच्या परिसरातील जे विमानतळाचा परिसर आहे जिथे विमानाची घटना घडलेली आहे या ठिकाणी खऱ्या अर्थाने बारामती व आसपासचे परिसरातील जे नागरिक आहेत किंवा जे मोठ्या प्रमाणावरती येथे विमानतळाच्या जवळ आलेले आहेत आणि कार्यकर्त्यांनी एकच गर्दी केलेली सद्यस्थितीत तरी पाहावयास मिळत आहे.
तर बारामतीत लँडिंग दरम्यान अजित पवारांच्या विमानाला भीषण असा अपघात झालेला आहे. ज्या ठिकाणी हे विमान कोसळलंय, कोसळल्यानंतर या विमानातून मोठ्या प्रमाणात धूर उठत होते. या विमानाचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. हे विमान जवळजवळ पूर्णपणे क्षतिग्रस्त, अपघातग्रस्त झालेलं आहे. आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत विकास लवांडे. विकास लवांडेजी, अधिकची काही माहिती तुमच्यापर्यंत या अपघातासंदर्भातली मिळाली का तुम्हाला?
अधिकची माहिती नाहीये, परंतु वृत्तवाहिन्यातनं किंवा जे काही कार्यकर्त्यांकडून माहिती मिळते ती अतिशय गंभीर आहे. अपघात अतिशय गंभीर स्वरूपाचा आहे. अजितदादांची प्रकृती कशी आहे या संदर्भात अद्यापपर्यंत कुठलीही ठोस माहिती माझ्यापर्यंत मिळालेली नाहीये, परंतु अतिशय गंभीर स्वरूपाचा हा अपघात पाहून मनाला खूप वेदना होत आहेत. याच्यात कुठल्या चुका झाल्यात, कुठं काय हलगर्जीपणा झालाय याची कसून चौकशी होणं अत्यावश्यक आहे. कारण अशा पद्धतीनं जेव्हा
नक्कीच विमान अपघातात अजित पवार गंभीर जखमी झालेले आहेत. भीषण असा हा विमान अपघात. बारामतीत लँडिंग दरम्यान हे विमान
हे विमानतळाच्या जे घटना घडलेली आहे ते दाखल होताना दिसत आहेत. जे पोलीस आहेत ते कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने जे मागे जाण्यास सांगत आहे, कारण की गर्दीच मोठ्या प्रमाणात झालेली आहे. पोलिसांकडून जे कार्यकर्त्यांना आहे ते सांभाळण्यात येते. एकंदरीतच जे घटनास्थळाच्या शेजारी कार्यकर्ते येत असताना खऱ्या अर्थाने पोलीस हे कार्यकर्त्यांना मागे जाण्यास सांगत आहेत. परंतु सद्यस्थितीतील जी परिस्थिती आपण पाहू शकता की जे 9:30 वाजता विमान खऱ्या अर्थाने जे करत झालं होतं, ते करत झाल्यानंतर ते विमान पूर्णतः जळून खाक झालं होतं. आपण ज्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे त्या घटनेच्या ठिकाणी वरती आहोत. यामध्ये खऱ्या अर्थाने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार देखील या विमानामध्ये होते अशी खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळत आहे. परंतु त्यानंतर जी घटना बारामतीच्या परिसरात समजल्यानंतर कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात जी गर्दी केलेली आहे आणि साहजिकच अजून देखील मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते किंवा जे बारामतीतील नागरिक आहेत, आसपासचे नागरिक आहेत ते मोठ्या प्रमाणावरती इथे येत आहेत आणि पोलिसांकडून यांना जे नागरिक आहेत यांना खऱ्या अर्थाने जी घटना घडली याच्यापासून थोडंसं मागे जाण्यास सांगण्यात येत आहे. परंतु जे विमान आहे ते पूर्णतः जळून खाक झालेलं आहे आणि ही जी दृश्य.